नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, Vidyaniketan English Medium High School and Junior College of Science, address Maregaon, taluka Maregaon, district Yavatmal, pin code double four five three zero three. आणि दुसऱ्या शाळेचे नाव दिले आहे Vidyaniketan English Medium School, address Kayar, taluka Wani, district Yavatmal, pin code double four five three zero four. संपर्क क्रमांक दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर. पहिला contact number nine six eight nine three one six double seven three oblique दुसरा संपर्क क्रमांक आहे nine seven six four zero double eight zero two five. मित्रांनो, या ठिकाणी दोन शाळा दिला आहे दिल्या आहेत आणि या दोन्ही शाळेमध्ये शिक्षकांची पदभरती करण्यात येत आहे. रिक्वायर्स पाहिजेत, तर या दिलेल्या दोन्ही शाळेमध्ये शिक्षकाची पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. For pre primary, primary, high school and junior college. Serial number, posting, qualification, post. Serial number one, posting, पद किंवा पदाचे नाव असिस्टंट टीचर. असिस्टंट टीचर या पदाची भरती करण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता. असिस्टंट टीचर या पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए किंवा बी एस सी किंवा एम एस सी चालेल किंवा डी एड किंवा बी एड ऑब्लिक विषय दिले आहे English, maths, computer science oblique biology. तर या सर्व विषयाची भरती शिक्ष या सर्व विषयाच्या शिक्षकाची भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. पोस्ट, पदसंख्या एकूण सहा रिक्त जागा या ठिकाणी असिस्टंट टीचर या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर टू, अनुक्रमांक दोन, पदाचे नाव, विषय दिले आहे या ठिकाणी आर्ट क्राफ्ट म्युझिक टीचर. पदाचे नाव दिले आहे art teacher, craft teacher, music teacher. शैक्षणिक पात्रता qualification B F A, bachelor of fine art oblique diploma विशारद, संगीत विचार विशारद. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, पदाचे नाव physical teacher, qualification B A oblique M A oblique B S C oblique B Com oblique B P Ed. पदसंख्या एक जागा. म्हणजेच या ठिकाणी B A B P Ed चालेल, M A B P Ed चालेल, B S C B P Ed चालेल किंवा B Com B P Ed. पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर, पोस्टिंग पदाचे नाव lab atten attendance, laboratory attendance. शैक्षणिक पात्रता qualification B S C Maths oblique science, computer knowledge necessary. म्हणजेच लॅबॉरेटरी अटेंडन्स या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी मॅथ असेल तरी चालेल किंवा बी एस सी सायन्स असेल तरी चालेल. त्याचबरोबर कम्प्युटर नॉलेज नेसेसरी, कम्प्युटरचे ज्ञान, संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना one, experience holder, fluency in English. ज्या उमेदवारांना अनुभव आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. तसेच फ्लुएन्सी इन इंग्लिश, इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची क्षमता किंवा कला उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. दोन, Submit your resume with handwritten application at Maregaon school office or on school mail I D on or before thirteen June two thousand twenty five. तर उमेदवारांना स्पष्ट सूचना आहे, तेरा तारखेपर्यंत किंवा तेरा तारखेच्या आधी, म्हणजेच तेरा जूनपर्यंत किंवा तेरा तारखे तेरा जूनच्या अगोदर स्वहस्ताक्षरातील अर्ज तसेच रिझ्यूम दिलेल्या ॲड्रेसवर म्हणजेच मारेगाव स्कूल ऑफिसला उमेदवार आपला रिझ्यूम आणि हँडरिटन अप्लिकेशन तेरा तारखेपर्यंत पोहोचेल या बेताने किंवा तेरा तारखेला सबमिट करू शकता. ईमेल I D दिला आहे प्रेसिडेंट. तर या ठिकाणी उमेदवार आपला रिझ्यूम आणि अर्ज शाळेच्या ऑफिसच्या पत्त्यावर सुद्धा पाठवू शकता आणि दिलेल्या ईमेल I डीवर सुद्धा आपला रिझ्यूम आणि हँडरिटन अप्लिकेशन तेरा तारखेपर्यंत किंवा तेरा तारखेच्या आधीसुद्धा पाठवू शकतात. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत शलाका विद्यामंदिर, सायत, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे शलाका विद्या मंदिर, ॲड्रेस सायत, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. यू डायस नंबर दिला आहे. इंग्रजी माध्यम शासन मान्यता प्राप्त. इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, शासन मान्यता प्राप्त. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव मुख्याध्यापक, शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा पदव्युत्तर ऑब्लिक बी एड, म्हणजेच पदवीधर बी एड किंवा पदव्युत्तर बी एड. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास ऑब्लिक भूगोल शिक्षक, म्हणजे दिलेल्या विषयाचे शिक्षक या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषयाचे शिक्षक म्हणजेच इंग्रजी विषयाचे शिक्षक, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल या सर्व विषयाचे शिक्षक या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C oblique M A oblique B Ed, म्हणजेच B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल किंवा एम ए बी एड चालेल. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव संगीत ऑब्लिक नृत्यकला ऑब्लिक चित्रकला या पदास या विषयासाठी शिक्षक भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता संबंधित विषयामध्ये पदवीधर किंवा अथवा डिप्लोमा. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव प्री प्रायमरी शिक्षक. प्री प्रायमरी शिक्षकाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर D Ed oblique B Ed, म्हणजेच पदवीधर डी एड चालेल किंवा पदवीधर बी एड चालेल. ही शैक्षणिक पात्रता आहे प्री प्रायमरी शिक्षकाकरिता. इन्फॉर्मेशन सूचना एक, अमरावती व दर्यापूर शहरातील निवड झालेल्या उमेदवारांना येण्या जाण्यासाठी मोफत व्यवस्था राहील. म्हणजेच दिलेल्या शहरातील, दिलेले शहर कोणते? अमरावती व दर्यापूर शहरातील जे उमेदवार आहे अशा उमेदवारांची निवड समजा झाली तर अशा निवड झालेल्या उमेदवारांना येण्या जाण्यासाठी मोफत व्यवस्था राहील. दोन, इच्छुक उमेदवारांनी अर्ज व सर्व कागदपत्रासह दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून ते एक वाजेपर्यंत या वेळेत शाळेमध्ये उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक जे काही उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी अर्ज व सर्व शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत या वेळेत शाळेमध्ये उपस्थित राहावे. संपर्क प्रतिभा वलिवकर, त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे double seven two one eight two eight three eight five. N D Wardhe यांचा सं या सरांचा संपर्क क्रमांक दिला आहे nine seven six five three seven zero five zero seven. जाहिरात क्रमांक तीन, गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान बाळीवेस सोलापूर पाहिजेत. संस्थेमार्फत चालविल्या जाणाऱ्या शाखेमध्ये खालील पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक अर्हता शैक्षणिक पात्रता एम कॉम टॅली इंग्रजी व मराठी टायपिंग. तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे एम कॉम टॅली, त्याचबरोबर इंग्रजी व मराठी टायपिंग. पदांची संख्या एकूण पाच पदे कनिष्ठ लिपिक या पदाची भरण्यात येत आहे. आवश्यक अनुभव तीन ते पाच वर्ष, तीन ते पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदाचा या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता एम कॉम टॅली व कॉम्प्युटर ज्ञान. वरिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे एम कॉम टॅली व कॉम्प्युटर ज्ञान, म्हणजे संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. एकूण पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. अनुभव सात वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव लॅब टेक्निशियन, लॅबोरेटरी टेक्निशियन. शैक्षणिक पात्रता बी एस सी चालेल किंवा M S C D pharmacy. एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. अनुभव तीन वर्ष. इन्फॉर्मेशन सूचना, अनुभवी उमेदवारांनीच अर्ज करावा. ज्या उमेदवारांना अनुभव आहे या पदाचा अशा उमेदवारांनीच या ठिकाणी अर्ज करावा किंवा करायचा आहे. अर्जाचा नमुना कार्यालयातून दहा दिवसात सकाळी अकरा ते चार या वेळेत घेऊन योग्यता कागदपत्रासह याच वेळेस सादर करावा. म्हणजे या ठिकाणी वेळ दिला आहे अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत आणि अर्जाचा नमुना आवश्यक त्या कागदपत्रासह अर्जाचा नमुना घेऊन आणि त्याला आवश्यक ते कागदपत्र जोडून दहा दिवसात सकाळी अकरा ते चार या वेळेत सादर करायचं आहे. अनुभवानुसार वेतन वाढवून देण्यात येईल. ज्या उमेदवारांना अनुभव आहे अशा उमेदवारांच्या अनुभवानुसार वेतन पगार वाढवून देण्यात येईल. ईमेल I D दिला आहे. श्री संजय शरदचंद्र गांधी, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक चार, NAAC A plus grade accredited college, Jagdamba College of Engineering and Technology, Yavatmal, an autonomous institution. Walk in interview. मित्रांनो, ही जाहिरात Jagdamba College of Engineering and Technology, Yavatmal येथील आहे. प्रत्यक्ष मुलाखत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विभाग, पद, शैक्षणिक अर्हता, पदे. अनुक्रमांक एक, विभाग सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यानंतरचा विभाग कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, त्यानंतरचा विभाग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, त्यानंतरचा विभाग इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग आणि शेवटचा विभाग आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. या सर्वच विभागामध्ये पदभरती करण्यात येत आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट. हे पद या सर्व विभागामध्ये भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता I T I किंवा डिप्लोमा. पदे एकूण पाच जागा, पाच पदे प्रयोगशाळा सहाय्यक या पदाच्या या विभागामध्ये दिलेल्या विभागामध्ये भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विभाग मेकॅनिकल इंजिनिअरिंग, पदाचे नाव किंवा पद वर्कशॉप इन्स्ट्रक्टर, शैक्षणिक अर्हता I T I oblique diploma, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. त्यानंतर आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग या डिपार्टमेंटमध्ये वर्कशॉप इन्स्ट्रक्टर या पदाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, विभाग कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, पद किंवा पदाचे नाव नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटर, शैक्षणिक अर्हता I T I oblique diploma, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, विभाग ग्रंथालय, पद किंवा पदाचे नाव सहाय्यक ग्रंथपाल, शैक्षणिक अर्हता बी लिब ऑब्लिक एम लिब, एक जागा भरण्यात येत आहे. ग्रंथा ग्रंथालय या विभागामध्ये सहाय्यक ग्रंथपाल या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे बी लिब किंवा एम लिब. नंतर आहे अनुक्रमांक पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, विभाग आहे ॲडमिनिस्ट्रेशन आणि पदाचे नाव आहे लिपिक, receptionist, student counsellor, computer operator, social media manager आणि शिपाई. ही सर्व पदे ॲडमिनिस्ट्रेशन या विभागामध्ये भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे या दिलेल्या पदासाठी बारावी किंवा पदवीधर आणि शिपाई या पदासाठी अनुक्रमांक दहा, शिपाई या पदासाठी वेगळी शैक्षणिक पात्रता दिली आहे, दहावी म्हणजेच मॅट्रिक किंवा बारावी पास. तर अनुक्रमांक पाच, सहा, सात, आठ, नऊ करिता पदसंख्या आहे लिपिक या पदाच्या तीन जागा भरण्यात येत आहे, रिसेप्शनिस्ट या पदाची एक जागा, स्टुडंट काउन्सिलर एक जागा, कॉम्प्युटर ऑपरेटर एक जागा, सोशल मीडिया मॅनेजर एक जागा आणि अनुक्रमांक दहा पदाचे नाव शिपाई, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी, एकूण पदसंख्या तीन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व अनुभव प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रतीसह हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे उमेदवार इच्छुक आहे अशा सर्व उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व अनुभव प्रमाणपत्रांच्या एक्स एक्सपिरियन्स सर्टिफिकेटच्या छायांकित प्रतीसह हजर राहायचे आहे. स्थळ मुलाखतीचे ठिकाण आहे जगदंबा College of Engineering and Technology, Arni Road, Yavatmal. दिनांक मुलाखतीचा दिनांक आहे सहा जून दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवारला सकाळी अकरा वाजता उमेदवारांनी हजर राहायचे आहे. प्राचार्य, जे C O E T Yavatmal, Arni Road, Kini, Yavatmal double four five double zero one. सचिव, जे बी जी व्ही एस यवतमाळ. संपर्क क्रमांक आहे सचिव सरांचा nine eight five double zero five double three double three. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.